जत जि.सांगली येथील श्री अंबाबाई मंदिर येथे आज मंगळवारी प्रचंड गर्दी, हजारो महिलांनी घेतले रांगेतून दर्शन. जतपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री अंबाबाई मंदिर येथे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने गेल्या अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी आहे. हजारो महिलांनी भक्तिभावाने रांगेतून दर्शन घेतले. आज मंगळवार असल्याने अंबाबाई मंदिर परिसरामध्ये प्रचंड अशी मोठ्या प्रमाणात गर्दी होती. श्री अंबिका नवरात्रोत्सव मंडळ जत यांच्या वतीने नवरात्र उत्सव व कोजागिरी पौर्णिमा यात्रा आयोजित करण्यात आली आहे. दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस ते सात दहा दोन हजार पंचवीसपर्यंत श्री अंबाबाई डोंगर येथे हा महोत्सव संपन्न होतोय. या महोत्सवासाठी दररोज मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होते. मंगळवार दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नवचंडी होम सकाळी दहा वाजता आहे. महालक्ष्मी पूजन, कुमारिका पूजन, आतिषबाजी, घागरी फुंकणे, दिवटी उत्सव रात्री आठ वाजता, गोंधळ जागरण रात्री दहा वाजता आहे. तर दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमी आहे. नवरात्रोत्थापन अभिषेक, सालंकृत पूजा सकाळी सात तीस वाजता आहे. तर मंगळवार दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. त्या निमित्ताने विविध कार्यक्रम डोंगरावरती आयोजित करण्यात आलेले आहे. टी व्ही वन मराठीने घेतलेला आज मंगळवारचा आरतीचा विशेष भाग आपण पाहूया. वर बोलताय का वर? काय आलंय वाटप?
प्रसाद वाटप कोणा कोणाचं नाव पुकारायचं.
हा कोणाचे?
सर्वांना विनंती आहे, गर्दी भरपूर आहे, महिलांना जागा द्या, बसून दर्शन घ्या.
हा हा बरोबर.
जिथं असाल तिथं बसा. आरतीची वेळ झालेली आहे, जिथं असाल तिथं बसून घ्या. बसा खाली, जिथं असाल तिथं बसून घ्या. समोर बसू नका, मंदिरात समोर बसू नका. महिलांना विनंती आहे. कडी काढा तिथं. पलीकडनं महिलांना पुरुषांना जागा द्या, हॉलमध्ये येऊ दे. दर्शन रांगेमधनं घ्या, जागेवर बसून घ्या, बोलू नका. जिथं असाल तिथं बसून घ्या. आता सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराचे, कंठी झळके मा मुक्ता फळाचे. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
फक्त एवढं राहू दे.
जय देव जय देव. रत्न खचित गळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो परा, झुंझुनची पुरे चरणी आधरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जागा आहे का जायला?
जय देव जय देव.
जागा आहे का पुढे जायला?
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, करल संभव वक्रतुंड त्रिनेत्रा, माता बाप्पाई सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा.
देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळी का हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, कुंपणाचे झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळी का हरले भवचिंता. जय देव जय देव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. लव लवती विक्राळा ब्रह्मांडे बाळा, कंठ काळा त्रैनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, चेतन जळ निर्मळ वाहे झुळझुळा. देव जय देव जय शंकरा आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, विभूतीचे उधळण ऐसा शंकर शोभे फुलमा विल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पैकेली, रामाची अवती हळहळ उठवली, भरपूरपणे शासन केले, नीलकंठना सिद्ध झाले. देव जय देव जय शिव शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव मर्पणी वर्णन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन जन सुखकारी, तुळशीचे बीज वाचे उच्चारी, पार्वती लग्ना अंतरी. जय देव जय देव.
हर हर महादेव. जुगे अठ्ठावीस गुरुवारी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिकाचे पेटी प्रसन्ना करणी माहे भीमा तुझारी गंगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ आहे जीवलगा. जय देव जय देव तुळसी माळा गळा करते उंदरती, कासे पीतांबर ललाटी, सुंदर सर्व हनुमंत पडे. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ आहे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू राजा उत्सवाचा बळा. देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ आहे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येते, चंद्रभागे मध्ये सोडून या देते, तुझ्या पताका वैष्णव नांदते, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तगण येते, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन वेळा मात्र होती. नामदेव पाहो आळंदी. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ आहे जीवलगा. जय देव जय बोला पंढरी कवले हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, सनातनाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भवने पाहता तुझ ऐसे नाही, काही शंभू पडलो काही.
आई जगदंबे उधो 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 उधो.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
निद्रारूपेण संस्थिता.
रूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
क्षुधारूपेण संस्थिता.
क्षुधारूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
छायारूपेण संस्थिता.
छायारूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
शक्तिरूपेण संस्थिता.
शक्तिरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
शांतिरूपेण संस्थिता.
शान्तिरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
लक्ष्मीरूपेण संस्थिता.
लक्ष्मीरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
शांतिरूपेण संस्थिता.
शान्तिरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
कान्तिरूपेण संस्थिता.
कान्तिरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
दयारूपेण संस्थिता.
दयारूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
तुष्टिरूपेण संस्थिता.
तुष्टिरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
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 नमस्तस्यै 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 नमो नमः. गुण प्रगटले भवानी, अनादि निर्गुण प्रगटले भवानी. मोह महिषासुर मर्दनाला गुणे,
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
मोह महिषासुर मर्दनाला गुणे.
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
विविध तापाची करावया झाडणे,
विविध तापाची करावया झाडणी,
विविध तापाची करावया झाडणे.
विविध तापाची करावया झाडणी,
भक्तालागी पावसी निर्वाणी,
भक्तालागी पावसी निर्वाणी,
भक्तालागी पावसी निर्वाणी.
भक्तालागी पावसी निर्वाणी. ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन.
अद्वैत सांडोणी माळ मी घालीन.
दैत्य सांडोनी माळ मी घालीन.
दैत्य सांडोणी माळ मी घालीन.
दैत्य सांडोनी माळ मी घालीन.
हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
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 वेदरहित वारीसी जाईन.
वेदरहित वारीसी जाईन.
वेदरहित वारीसी जाईन.
वेदरहित वारीसी जाईन. ऐसा जोगवा जोगवा मागेन. ऐसा जोगवा जोगवा मागेन. ऐसा जोगवा जोगवा मागेन.
पूर्ण बोधाची भरीन परडी.
पूर्ण बोधाची भरीन परडी.
पूर्ण बोधाची भरीन परडी.
पूर्ण बोधाची भरीन परडी.
आशा तृष्णेच्या पाडेन दरडी.
आशा तृष्णेच्या पाडीन दरडी.
आशा तृष्णेच्या पाडेन दरडी.
आशा तृष्णेच्या पाडीन दरडी.
विकार करेन कुरवंडी.
मनो विकार करीन कुरवंती.
मनो विकार करेन कुरवंडी.
मनो विकार करीन कुरवंती.
अद्भुत रसाची भरीन दुरडी.
अद्भुत रसाची भरीन दुरडी.
अद्भुत रसाची भरीन दुरडी.
अद्भुत रसाची भरीन दुरडी. ऐसा जोगवा जोगवा मागेन. ऐसा जोगवा जोगवा मागेन. ऐसा जोगवा जोगवा मागेन.
नवविध भक्तीचा करीन नवरात्रा.
नवविध भक्तीचा करीन नवरात्रा.
नवविध भक्तीचा करीन नवरात्रा.
नवविध भक्तीचा करीन नवरात्रा.
करुणी पोटी मागेन दान पुत्रा.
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 नवीन सद्भाव अंतरी चारित्रा.
नवीन सद्भाव अंतरी चारित्रा.
नवीन सद्भाव अंतरी मित्रा.
धरील सद्भाव अंतरीचा
अदंब संसार ऐसा देह गोपात्रा.
ब्रह्म संसार
अदंब संसार ऐसा देह गोपात्रा.
ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे.
आता साजनी मी झाले निसंग.
आता साजनी मी झाले निसंग,
आता साजनी मी झाले निसंग.
आता साजनी मी झाले निसंग.
अविकल्प नवऱ्याचा सोडी गेला संग.
विकल्प नवऱ्याचा सोडिला संग,
अविकल्प नवऱ्याचा सोडी गेला संग.
विकल्प नवऱ्याचा सोडिला संग.
काम क्रोध हे सोडी गेले मांग.
काम क्रोध हे सोडिले मांग,
काम क्रोध हे सोडी गेले मांग.
काम क्रोध हे सोडिले मांग.
केला मोकळा मार्ग सुरंग.
केला मोकळा मार्ग सुरंग,
केला मोकळा मार्ग सुरंग.
केला मोकळा मार्ग सुरंग. ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे.
ऐसा जोगवा मागोनी ठेविला.
ऐसा जोगवा मागोनी ठेविला,
ऐसा जोगवा मागोनी ठेविला. जाऊनी महाद्वारी नवस फेडिला.
जाऊनी महाद्वारी नवस फेरिला,
जाऊनी महाद्वारी नवस फेडिला.
जाऊनी महाद्वारी नवस फेरिला.
एका पणे जनार्दन देखिला.
एकपणे जनार्दन देखिला,
एका पणे जनार्दन देखिला.
एकपणे जनार्दन देखिला.
जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जन्म मरणाचा फेरा चुकविला,
जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जन्म मरणाचा फेरा चुकविला. ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे.
आई.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.